नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जे ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला पहिल्यांदा नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, ईश्वर तुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी राजश्री मुंडे आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा हा दिवस अतिशय पवित्र आहे, कारण आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने गुलामगिरीच्या साखळ्या तोडल्या आणि आपला देश स्वतंत्र झाला. त्यामुळे आजचा हा दिवस म्हणजे फक्त उत्सव नव्हे, तर हा दिवस म्हणजे त्यागाची आठवण आहे. शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी बलिदान दिले. गांधीजींनी अनेक सत्याग्रह केले. भगतसिंग हसत हसत फासावर गेले, तर नेताजींनी जय हिंद म्हणत देशासाठी सर्वस्व अर्पण केले. इंग्रजांनी आपल्यावर अनेक अन्याय व अत्याचार केले, पण आपले वीरपुत्र मागे हटले नाहीत. आपल्या भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त करणं हे एकमेव ध्येय जणू त्यांच्यासमोर होतं. ज्ञात अज्ञात अशा हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने जगत आहोत. आपल्याला मिळालेलं हे स्वातंत्र्य सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे. जाताना मी एवढंच म्हणेन, झेलत छातीवर वार, देह झिजविला मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले भारताच्या स्वातंत्र्यासाठी. अशा शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी, ज्यांनी रक्त सांडले आपल्यासाठी. Thank you. Jai Hind, Jai Bharat. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.